7 जुलै 2025 रोजी सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास पायी चालत मजुरी कामाला जात असताना अचानक चक्कर येऊन गटारीत पडल्याने 52 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शहरातील मोहम्मदिया हॉलजवळ घडली आहे. दिलीप गोविंद सावळे, शिंपी, राहणार शिंपी गल्ली, शिरपूर असे मयताचे नाव आहे. या प्रकरणी मयताचा पुतण्या भूषण सावळे यांनी शहर पोलीस ठाण्यात खबर दिल्याने अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दिलेल्या खबरीनुसार 52 वर्षीय दिलीप सावळे हे शहरातील शिंपी गल्लीत राहत असून हॉटेल मानसीमध्ये कामाला होते. दरम्यान 7 जुलै सकाळी 7:30 वाजेच्या सुमारास हॉटेल मानसीवर कामाला जात असताना मोहम्मदिया हॉलजवळ त्याला चक्कर येऊन गटारमध्ये पडल्याने लागलीच त्यांना उपस्थित नागरिकांनी शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तर डॉक्टर रॉक्सिंग पावरा यांनी दिलीप सावळे यांना मयत घोषित केलंय. दाखल खबरीवरून शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास police head constable Chetan Sonawane करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.